मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, दमलात म्हणून खायला, दमलात म्हणून खायला. तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, दमलात म्हणून खायला, दमलात म्हणून खायला. तिखट मीठ.
नमस्कार. आजच्या एपिसोडची खरं ओळख करून देण्याची गरजच नाहीये. थंबनेल आणि म्युझिकवरनं तुम्ही ओळखलंच असेल. mangalagaur स्पेशल एपिसोड आहे आपला आजचा. सोलोप्रुनर सिरीज किंवा व्यावसायिक लोकांच्या आपण इथे मुलाखती घेतो आहोत व्हायब्रंट माइंड पॉडवर. हायपर लोकल आणि हायपर सीझनल असा जो एक व्यवसाय आहे, खरं हा व्यवसाय म्हणू म्हणायला नको आपण, ते आपण हौसेसाठी म्हणून वर्षातले एका महिन्यासाठी हा ग्रुप असतो. वरदायिनी मंगळागौर ग्रुप हा पुण्यामधील जो फेमस ग्रुप आहे त्याच्या ऑर्गनायझर आज आपल्याबरोबर आलेले आहेत Shrimati Leela Deshpande. Vibrant mind pod, मी मिनल कुलकर्णी आणि तुमचं आमच्या शोवरती खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया की इतक्या उत्साहाने फक्त वर्षातले हार्डली चार मंगळवार येतात, एखाद्या वर्षी पाच मंगळवार, तेवढ्यासाठी ही जी तयारी आहे, तुम्हाला आता व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला आवाज येत असेल कारण इकडे त्यांच्या ग्रुपची प्रॅक्टिस पण सुरू आहे. तुम्ही एवढ्या उत्साहाने इतके वर्ष मावशी प्रॅक्टिस करताय, त्याची सुरुवात कशी झाली सांगाल?
हो, आपली ज्या रूढी परंपरा आणखीन ज्या प्राचीन काही जे आपल्या गोष्टी आहेत त्या आपल्या आत्ताच्या पिढीला कळाव्यात म्हणून हा मंगळागौरीचा ग्रुप जास्त फलदायी ठरतोय असं आम्हाला वाटतं.
म्हणूनच आम्ही वाटतंय.
मंगळागौरीचा ग्रुप स्थापन केला, तो दोन हजार बारा साली सुरू केला. आज त्याला बारा वर्ष पूर्ण होत आहेत आणि आता त्याचं महत्त्व, आत्ता सर्वात जास्त महत्त्व त्याचं आत्ता कळतंय की आपण हा मंगळागौरीचा ग्रुप स्थापन करून खूप छान काम केलं वाटतंय.
खरंय. क्या बात. खूपच अगदी योग्य तुम्ही बोललात की आत्ता या काळामध्ये आपल्याला हे आणखीन जाणवायला लागलंय की आपल्या संस्कृतीशी आपण आपली गाणी असतील, आपला निसर्ग असेल, त्याच्यातून आपण ते जोडले गेलेलो आहोत.
हो,
तर आम्हाला मावशी अजून तुमच्याकडनं मंगळागौरीबद्दल पण अजून जाणून घ्यायला आवडेल की आपण mangalagaur का साजरी करतो?
किंवा हा मंगळागौरीचा ग्रुप आणि अशा ग्रुपमध्ये आपण इतरांच्याकडे जाऊन हे खेळ का करतो, तर आत्ताच्या आय टीमध्ये नोकरीला असणाऱ्या किंवा ज्या नोकरदार ज्या बायका आहेत त्यांना, म्हणजे त्या नव्या नवऱ्या असतील किंवा आपल्या कुटुंबातल्या काही बायका असतील ज्या आठ आठ तास नोकरी करतात, पण त्यांना हे खेळ काही खेळता येत नाहीत किंवा हे खेळ त्यांना खेळणं मुश्किल होतं, पण त्यांना ह्याची माहिती असते, आवड आहे.
बर. हम्म हम्म हम्म. हो. आवड असते खूप.
पण मंगळागौरीच्या दिवशी त्यांनाही खेळ खेळता येत नाहीत आणि खेळ तर करायचा असतो, म्हणून मग आपण एखाद्या ग्रुपला बोलवूया. आणि आम्ही मंगळागौरीच्या दिवशी त्यांच्या घरात जाऊन आम्ही हे कार्यक्रम करायला लागलो.
हं.
त्या मुलींना, नव्या नवरीला ते खेळ खेळता येत नाहीत.
त्या
मग ती एकदा आमचे खेळ बघते आणि मग आमच्याबरोबर येऊन परत खेळायला लागते. हे अनेक वेळा बऱ्याच मंगळागौरीच्या वेळेला आम्हाला हे बघायला मिळतं.
हो. <chuckles> हौशी असतात मुली.
आणि मंगळागौरीची काही गाणी जी आहेत ती खूप पारंपरिक आहेत.
हो.
त्याचे काही काही लोकांना शब्द पण कळत नाहीत.
खरंय.
उदाहरणार्थ अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा ठेवू, नागिणीच्या फणीवर दिवा कसा लावू. आता हे खरं शब्द आणखीन हे जे पडवळाचा वेल आणि कुठे ती नागिण आणि कुठे तो दिवा, पण खरं त्याचा अर्थ असा आहे की माझ्या सासरी कसं कसं चाललेलं आहे, माझ्या सासरी पडवळ कसं असतं, त्याचा वेडावाकडा वेळ असतो.
बर. हां, असं असं. हो हो हो.
हां, म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये सगळी माणसं आहेत चांगली, पण प्रत्येकाचे स्वभाव वेगळे वेगळे आहेत.
किती सूचक आहे हे.
मग त्याच्यामध्ये हां त्याच्यामध्ये मी जुळवून कशी घेतीये
क्या बात.
आणि त्याच्यातही त्या नागिणीच्या फणीवर दिवा कसा लावतीये.
वा.
नागिणीच्या फणीवर म्हणजे अर्थ लक्षात घ्या की कुटुंब प्रमुख सासूबाई, त्यांना मी कसं पटवून सांगतीये, इम्प्रेस करतीये.
वा. इम्प्रेस करते त्यांना. मग ही पूर्वीच्या काळात एक कोड लँग्वेज असेल की मुलगी माहेरी येत असेल आणि तिथे तिचा मंगळागौरीचा.
हे हां, कोड लँग्वेज बरोबर. हां, आणि ती माहेरच्या लोकांना सांगतीये की माझ्या सासरची माणसं सगळी अशी अशी आहेत, पडवळाच्या वेलीसारखी वेडीवाकडी आहेत, तरी पण मी सगळ्यांना सांभाळून घेतीये.
किती मस्त आहे हे. किती छान आहे. मस्त मस्त.
असे अनेक गाणी आहेत की ज्याच्यातून तुम्हाला हे बघायला मिळेल.
आणि अ,
म्हणजे खूप गाणी आहेत मंगळागौरीची, त्याच्यामध्ये पारंपरिक शब्द असले तरी त्याच्यातला गुपित अर्थ खूप महत्त्वाचा असतो.
हो.
आणि तो पूर्वीच्या काळी मुलींना असं पटकन सगळ्यांच्या समोर, सासूच्या समोर, दिरांच्या समोर किंवा जाऊबाईंच्या समोर असं आईशी बोलता यायचं नाही.
ॲक्चुअली.
मग मंगळागौरीच्या गाण्यातून ती सगळं हे व्यक्त करते.
वा वा.
अशी पारंपरिक गाणी आपल्या मंगळागौरीमध्ये आहेत.
क्या बात.
हां.
एकदा असंच झालं होतं, आम्ही अ, प्रॅक्टिस करत असताना अ, किती बरीच आधीपासून आपली प्रॅक्टिस सुरू होते आणि तेव्हा असं झालं होतं की दिंड मोड ग बाई ते गाणं आम्ही प्रॅक्टिस करत होतो आणि मी मावशींना विचारलं की दिंड मोड ग बाई म्हणजे काय, काय मोडतोय आपण?
हो, हो.
मग त्यांनी आम्हाला असं एक्सप्लेन केलं होतं की दिंड म्हणजे पाणथळ जागा असतात, विहिरी असतात आणि तिथे ज्या पाण अशा झरे झुरे असे आता वाहत असतात श्रावणात आपल्या मंगळागौरीच्या वेळी, तर ती दिंड मोडायची म्हणजे ते तण असतात, ते गवत असतं, ते उपटायचं असतं. त्या अशा वेली वाढलेल्या असतात, त्या उपटल्या की तिथनं पुन्हा पाण्याचा प्रवाह सुरू होतो किंवा ती जागा स्वच्छ होते. सो त्याचं म्हणजे ह्याच्यातून आम्ही असं म्हणलं की निसर्गाशी आपण किती जोडले गेलेलो आहोत. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमधनं पूर्वीच्या काळापासनं ही लोकगीतं असतील किंवा ही जी काही गीतं आहेत मंगळागौरीची, ती आपल्या लोकांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक आपल्याला जुन्या काळातलं सगळं जीवनशैली उलगडून दाखवतात. किती छान वाटतं ना हे असं. आणि मध्यंतरी baipan bhari deva हा सिनेमा आला होता, त्याच्यामध्ये दाखवलं होतं की एक मंगळागौरीच्या कॉम्पिटिशनसाठी सगळ्या जणी एकत्र, त्या प्रत्येकीची एक स्टोरी असते.
हो, हो, हो.
तर तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल, आमच्याकडच्या पण मैत्रिणी ज्या आहेत, सख्या आहेत, त्यांच्या पण अशा अनेक स्टोरीज आहेत. त्या प्रॅक्टिस करण्यासाठी येणार आणि त्यांच्या प्रत्येकीची धडपड, यायचं तर असतं, येता तर येत नाही. आणि
पण सगळ्या व्यावसायिक आहेत.
हो,
त्यातल्या काही ब्युटी पार्लरच्या आहेत, काही केटरिंगचं काम करतात, काही योगाचं काम करतात, काही ऑफिसमध्ये एल आय सीचं काम करतात.
खरंय.
अशा अनेक बायका आहेत की ज्या व्यावसायिक असूनसुद्धा आज मंगळागौरीचा खेळ खेळण्यासाठी वेळात वेळ काढून प्रॅक्टिसला येतात.
येस, भेटूया आपण सगळ्यांना. मला तर खूप उत्सुकता आहे आणि त्यांच्याकडून त्यांचा मंगळागौरीबद्दलचा व्ह्यू काय आहे हे जाणून घ्यायला मला नक्की आवडेल. चला आपण त्यांना भेटूया. आहे आपण आता योगा टीचर ज्या आहेत दोघी जणी, त्यांच्याकडनं जाणून घेऊ की mangalagaur आणि योगा यां यांची सांगड कशी आहे की जुन्या संस्कृतीमध्ये आपल्या.
चल.
अ, श्रद्धा जोशी आणि अर्चना इनामदार या दोघी आपल्याला सांगतील.
नमस्कार. मला तर वाटतं की ह्या मंगळागौरीच्या खेळांमध्ये योगाचा आणि सगळ्या जिम एक्सरसाइज सगळ्याचा अंतर्भाव आहे. म्हणजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की जुन्या काळच्या बायकांचं ते योगा सेशन होतं, तुमचा झुंबा वर्क वर्कशॉप असेल, जिम एक्सरसाइज सगळं त्यांचं ते त्या ह्याच्यात होऊन जायचं. योगामधले सगळेच प्रकार त्याच्यात अंतर्भूत आहेत, म्हणजे फॉरवर्ड बेंड, बॅक बेंड जे काही.
बरोबर. फॉरवर्ड बेंडमध्ये आपण पिंगा घेऊ शकतो, की आपण पूर्ण गोल फिरतो.
हो, खरंय.
तसंच गाठोडं जे आपल्याला बसून घालावं लागतं. त्याचप्रमाणे होडी, याच्यामध्ये मुलींची उठ आणि बस हे दोन्हीही होतं. त्यामुळे आपल्या शरीराला चापल्य, चैतन्य आणि सहजता, त्याचप्रमाणे फ्लेक्झिबिलिटी आपल्यामध्ये वाढते. त्यामुळे मला योग आणि mangalagaur हे खूप जव ज
mangalagaur सिमिलर.
जवळचे आहेत.
सिमिलर खेळ वाट खेळ म्हणू शकतो किंवा व्यायाम प्रकार म्हणू शकतो आपण.
म्हणजे वाईस वर्सा योगाचा फायदा आम्हाला मंगळागौर खेळताना होतो ॲज अ योगा इन्स्ट्रक्टर आणि योगामुळे मंगळागौर खेळतानाही आम्हाला फायदा होतो. हे दोन्ही.
दोन्हीमधून आम्हाला आनंद खूप मिळतो.
आपण आता बघितलं की योगा आणि मंगळागौरीचा कसा संयोग आहे आणि त्यातून आपल्याला कशी शरीराची फ्लेक्झिबिलिटी मिळू शकते. आपल्याकडे दोन कलाकार मैत्रिणी सुद्धा आहेत. एक जण भरतकाम विणकाम सुंदर करते, तिचा ड्रेस तुम्ही बघू शकता आणि तो ड्रेस जिनी शिवला आहे ती भाग्यश्री राव आणि जिनी भरतकाम केलं आहे तिनी ती स्वतः अपर्णा जोशी.
आम्ही काय करतो, आम्ही आमच्या कलेमध्ये आमच्या भावना व्यक्त करतो. म्हणजे घरी बसल्या बसल्या आपल्याला जे येतं आहे ते करायचं आणि त्यातनं आपल्या भावना, आपल्याला मिळणारं एक समाधान असतं. तेच समाधान आम्हाला मंगळागौरीचे खेळ खेळून मिळतं.
क्या बात.
मंगळागौर खेळणं हे काय सोपं नाही आहे, ती पण एक कलाच आहे.
खरंय, अगदी खरंय.
अगदी खरं आहे. त्यातली जी गाणी असतात, प्रत्येक गाण्याचा चाल वेगळी, प्रत्येक गाण्याचे शब्द वेगळे, प्रत्येक गाणं वेगळं.
हो. हो.
मग त्याप्रमाणे प्रत्येक कलाकाराला पण तेच वाटतं की आपण जसं कला कला कलेमध्ये सादर करतो, तसंच मंगळागौर ही एक कला आहे. त्याच्यात पण आपण वेगवेगळ्या प्रकारे भावना व्यक्त करतात, त्या त्या गाण्यातून त्या व्यक्त होतात, असं मला वाटतं.
खरंय.
मंगळागौरीच्या खेळातनं मला असं वाटतं आहे की पूर्वीच्या काळी बायकांना काही कामं म्हणजे बाहेर जाऊन काय कामं करायला व्हायचं नाही आणि एक्सरसाइज किंवा योगा असं कधीच केलं नाही आहे त्यांनी.
हम्म.
त्यामुळे अशा प्रकारातनं मंगळागौरीच्या खेळातनं त्यांना भरपूर व्यायाम करायला मिळायचं. आणि माझ्या मला वाटतं तर माझं बाबतीत सांगायचं म्हटलं तर मी कलाकुसरीने शिवणकाम मी करते, पण जी कला मंगळागौरीत आहे, खेळण्यात आहे, ती कला मी इथेच सादर करू शकते आणि मला एक हे चांगलं प्लॅटफॉर्म मिळालं आहे असं मला वाटतं आहे.
खरंय.
मी पहिल्यांदा स्विमिंग आणि जिम्नॅस्टिक शिकवायचे शाळेमध्ये आणि त्यावेळेस मला वाटायचं खरं तर की मंगळागौरीचे खेळ हे खेळावेत आणि मी फक्त ते टी व्हीवरच पाहिले होते. तर मी ज्या वर्षी खेळायला सुरुवात केली त्यावेळेस असं वाटायचं की फार अवघड आहे, अवघड आहे म्हणून खेळणं. पण ज्यावेळेस जे म्हणजे योगा किंवा जिम्नॅस्टिक म्हणा किंवा जे एक्सरसाइज करतात त्यांना हे खेळताना फार सोपं वाटतं, पण असं नाही आहे. हे खेळ फार अवघड आहेत आणि खेळले की जो मनाला आनंद होतो ना तो कशातही नाही. की जो आपण स्वयंपाकात म्हणतो की माझा स्वयंपाक किंवा माझी भाजी, माझी पोळी छान झाली आहे, तेव्हा जसा आनंद होतो ना तसाच आनंद खेळ पूर्ण झाला मंगळागौरीचा की असं वाटतं की मी खूप छान खेळली आहे.
खरंय. सुंदर, मस्त बोलले.
आगोटा पागोटा घालीन पिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी आणीन म्हणते, आगोटा पागोटा घालीन पिंगोटा, हाँगकाँग लेनमध्ये जाईन म्हणते, लाल लिपस्टिक आणीन म्हणते, तुळशी बागेत जाईन म्हणते, झाऱ्या सोऱ्या आणीन म्हणते, आगोटा पागोटा घालीन पिंगोटा.
ऐकलत गाणं मैत्रिणींनो?
आगोटा पागोटा म्हणता म्हणता तुळशीबाग हाँगकाँग लेनमध्ये पण सगळ्या जणी जाऊन आलो. आपल्या ग्रुपमध्ये आमच्या दोन मैत्रिणी आहेत, त्या मेकअप आर्टिस्ट आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊ की मंगळागौरीच्या खेळांमधले हे सौंदर्य प्रसाधनं असतील किंवा सौंदर्याच्या कल्पना आणि आजकाल मेकअपचं हे, तर त्याचा मेळ कसा आहे. आपली कांचन देशपांडे आणि अश्विनी वायदंडे या सांगतील.
मेकअप म्हटलं की बायकांचा एकदम जवळचा विषय आहे. नटणं, मुरडणं. आता mangalagaur जवळ यायला लागली की साड्या घेणं, दागिने त्याच्यावर कुठले घालायचे आणि ते करताना आता आम्ही आणि माझी मैत्रीण अश्विनी, आम्ही दोघीही मेकअप आर्टिस्ट आहोत. मग आम्हालाही आमच्या सख्या की अगं आपल्याला हे घ्यायचं आहे, साडी घ्यायला कधी जायचं आहे. शॉपिंग म्हटलं की बायकांचा सगळ्यात आवडता विषय आणि त्याच्यामध्ये मेकअप. मग आमचं तू हे करून दे, आमचा आंबाडा घालून दे, आमचं फेशियल करून दे, अशा ज्या गोष्टी याच्यात आवड निर्माण होते ती खरंच खूप आम्ही एन्जॉय करतो. आणि आत्ताच आम्ही जस्ट शॉपिंगला गेलो होतो. सगळ्यांची एवढी उत्सुकता होती की साड्या घेताना अगं ही मला पाहिजे, तो कलर मला पाहिजे. सगळ्या मैत्रिणी आम्ही दोघी मेकअपचं करत असल्यामुळे हे मला कुठली लिपस्टिक चांगली दिसेल गं, हिला कुठली दिसेल गं, असं इतकं ग्रुपमध्ये चाललेलं असतं. त्यामुळं खरंच की हे न चार मंगळवार किती काय काय नटायचं आणि कसं आपण हे होणार आहोत तयार, याची सगळ्यांना उत्सुकता असते. परवाच मग एक मैत्रीण हिला अश्विनीला म्हटली की माझं हेअर ड्राय करून दे बरं का, तर त्याबद्दल ती पुढे सांगेलच.
नाही, मी श्रद्धाताईंचा हेअर डाय आणि आयब्रोज करून दिले. खूप छान, म्हणजे एक इच्छा निर्माण होते काहीतरी करावं, नटायचं.
खरंय.
आणि हे एक पारंपरिक वेशभूषा आहे, ती कसं काही करत नाही आहे. कसलाही कार्यक्रम असले तरी आपण nauvari साडी किंवा आंबाडा घालणे असं काहीच करू शकत नाही आपण, तर त्यावेळेस करतो, आवडीने करतो. आणि मेकअप हा एक असा विषय आहे ना, तो सगळ्यांनाच आवडतो. आणि मेहंदी मेहंदी हा खूप माझ्या आवडीचा विषय आहे, मला खूप आवडते आणि मी सगळ्याला पण काढते आणि मंगळागौरच्या निमित्त मी काढायला लागते.
विविध क्षेत्रातील मैत्रिणी आहेत आणि या सगळ्यांची लीला मावशींनी मोळी बांधली आहे. त्याच्यातलीच एक आमची चंदना वाईकर मैत्रीण आहे, जी मंगळागौरीचं महत्त्वाचं काम तिच्याकडे असतं ते म्हणजे केटरिंग. तिचा केटरिंगचा व्यवसाय आहे. चंदना, केटरिंग आणि फूड आणि मंगळागौर याबद्दल सांगशील?
नक्कीच. अ, आ- आपण इतर सणांना अ, कुठलाही अ, पदार्थ, गोड पदार्थ केला तरी चालतो. पण mangalagauri हा असा सण आहे की अ, ज्याला ठरलेलाच पदार्थ अ, असतो की तो म्हणजे पुरणपोळी आणि पुरणपोळीचा अख्खं स्वयंपाक.
हम्म.
पुरणपोळी म्हणजे देवीला नैवेद्य म्हणून पण असतो आणि शिवाय पुरणाची आरती असते, म्हणजे जी महत्त्वाची असते. देवीची आरती ही पुरणानेच करायची असते आणि संध्याकाळचंही ठरलेलं असतो, ते म्हणजे वडे, अ, मसाले भात.
हो,
आणि वड्यांमध्ये म्हटलं तर सगळेच पौष्टिक असतं. वडे देवीचा नैवेद्यही असतो आणि आपल्यासाठी सुद्धा पौष्टिक असतं.
बरोबर. हो,
म्हणजे त्याच्यामध्ये सगळी कडधान्य, डाळी आणि भाजून आणि पौष्टिकही असतं.
बरोबर.
त्यामुळे अ, जेवण.
आणि आमचा जो सख्यांचा ग्रुप आहे तर सर्व वयोगटातील सर्वजणी आम्ही आहोत आणि आमच्याकडे ना एक सासू पण आहे बरं का. <laughs> प्रतिभा वाघ या सासूबाई आहेत. पण प्रतिभाताई, तुम्ही आज हे सगळं काय घेऊन बसला आहात सांगाल?
हे नक्कीच. हे सगळं मंगळागौर खेळताना लागणारं साहित्य आहे. आता सध्या व्यायामाला जिम वगैरे साठी सगळे उपकरणं वगैरे लागतात, मशीन्स वगैरे असतात. पण पूर्वीच्या काळी हे काहीच नव्हतं. ही घरातलं आता ही कळशी, तवा, लाटणी, लाटणं, सूप हे घे सगळं घरातल्या वस्तू घेऊनच ह्या मंगळागौरीचे खेळ सगळे खेळले जातात जातात.
खरंय. हो.
आनंद पण त्याच्यातून स जरा करायचा, कारण बाहेरच्या वस्तू आणायला एवढं साधनं पण नव्हती आणि पैसेही नव्हते त्यावेळेला. आता सगळ्याचीच सुबत्ता झालेली आहे, मुबलकता झालेली आहे, त्यामुळं ब तो प्रश्न नाही.
खरंय.
आणि मुख्य म्हणजे मला मंगळागौरीच्या ह्याचं सणाचं एक महत्त्वाचं वाटतं की इतर कुठल्याही सणामध्ये आईचा मान केला जात नाही, पण या पाच वर्षाचं उद्यापन करताना आपण मंगळागौरीच्या सणाचं पाच वर्षाचं उद्यापन करताना आईला आपण वाण देतो आणि आईला वाण देऊन आपण तिचा सत म्हणजे सन्मान करतो.
हो हो हो. क्या बात.
कारण इतर कुठल्याही गोष्टी सणांमध्ये असं होत नाही की आपण एक जे जस्ट गिफ्ट म्हणून वगैरे देतो, पण हे मंगळागौरीचा सण असा आहे की ते देऊन आईचा मान करायचा, हेच महत्त्वाचं आहे त्या मंगळागौरीच्या सणामध्ये उद्यापनाच्या वेळेला.
खरंय खरं. हो हो. सुंदर. किती छान सांगितलं प्रतिभाताई.
कधी कधी.
वरदायिनी ग्रुपच्या सर्व माझ्या मैत्रिणींचे खूप खूप आभार.
Thank you.
Thank you.
Thank you.
आता बघूया यांची प्रॅक्टिस कशी चालली आहे.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा शिंपी नाही मला चोळी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. फू बाई फू fugadi, चमचम करतीया लुगडी आणि zimma असे जोरदार खेळांची प्रॅक्टिस सुरू आहे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी हसू दे अशी अनेक पारंपरिक गाणी, त्याचबरोबर उखाणे देखील खास पल्लेदार आणि मजेशीर असतात बरं का.
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघू शकता जर कोणाला बुकिंग्स करायचे असतील तर. पण या निमित्ताने माझा एक, अ, एक असा विचार मनामध्ये आला की मंगळागौर असेल किंवा, अ, हरतालिका असेल तर सख्या आपल्याला खूप हव्या असतात. कम्युनिटी हा एक आता परवलीचा एक शब्द आहे कॉन्टेंट क्रिएशनमध्ये. तसंच मला वाटतं हे जुन्या काळापासून चालत आलेली परंपरा आहे की तेव्हा सुद्धा मैत्रिणींनी मिळून, सख्यांनी मिळून यायचं आणि, अ, मंगळागौरीची पूजा असेल, हरतालिके पाच जणी लागतात, त्यांची पूजा असेल ती करायची. तर हे आपल्या, अ, संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये खूप आधीपासून आहे. आपण हे, अ, कधी कधी या गोष्टींकडे आपण अवेअरनेसनी बघत नाही. तो अवेअरनेस आपण स्वतःमध्ये आणि आपल्या निमित्ताने आपल्या आजूबाजूंच्या परिसरामध्ये करणं गरजेचं आहे. निसर्गाबरोबर आपली नाळ, संस्कृतीबरोबर आपली नाळ जी जोडलेली आहे ती अशीच वर्षानुवर्ष. आज मंगळागौरीच्या निमित्ताने पण मला माझ्या माहेरचे आणि लहानपणीचे दिवस आठवले, तसे तुम्हालाही आठवले असतील. तुमच्या मनामधलं मंगळागौरीचं काही असेल आणि एखादं गाणं असेल युनिक, ते नक्की तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा. एक्सचेंज करूया आपले विचार. तुम्हाला मंगळागौरीबद्दल काय वाटतं ते सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तुमच्याकडची युनिक गाणी असतील, एखादा खेळ असेल, ते पण आम्हाला कळवा. Signing off Minal, bye bye.
मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, दमलात म्हणून खायला, दमलात म्हणून खायला. तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, दमलात म्हणून खायला, दमलात म्हणून खायला. तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, दमलात म्हणून खायला, दमलात म्हणून खायला.